गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर मी सविता शांताराम लबडे. तर आपल्या मंचरमध्ये गणपती डेकोरेशन म्हणजे घरगुती ग गणपती डेकोरेशनसाठी स्पर्धा आहे, तर त्यासाठी मी भाग घेतलेला आहे आणि अगदी छोटंसं डेकोरेशन मी घरच्या घरी बनवलेलं आहे. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू आणि अगदी सुंदर दिसेल अशी मी ही वस्तू बनवलेली आहे. तर हे मी चहाच्या कपापासून सुंदर अशी कमान बनवून त्यामध्ये फुलं टाकून लाईट टाकून छान अशी कमान बनवलेली आहे. अगदी विकत मिळते अशीच मी ही कमान बनवलेली आहे. आणि इथं सुद्धा बघा ही छत्री बनवलेली आहे मी. तर इथं खाली बॉल कापलेला आहे, बॉल कापून त्याला लेस लावून अगदी सुंदर छत्री बनवलेली आहे. हे जे कमान आहे ते सुद्धा मी घरीच बनवलेले आहे. आणि इकडे वरती जे आहे हे तोरण फुलं होते, हे फुलांपासून मी छान असे तोरण बनवलेले आहे. खूप सुंदर झालेलं आहे. पर्यावरण पर्यावरणपूरक म्हणजे आपल्याला याच्यापासून पर्यावरणपूरक गणेशा डेकोरेशन. तर मी अगदी छोटंसं डेकोरेशन बनवलेलं आहे. बघा इथे मी किल्ला ठेवलेला आहे. तर किल्ल्यावर आपले शिवा छत्रपती शिवाजी महाराज आहे, काही त्यांचे मावळे आहेत. तर इथे मी बैल ठेवलेले आहेत. त्या साईडला तिथे एक गाय कामधेनू आहे आणि एक ती लेडीज आहे. तर ती सुद्धा तिथे भाजीपाल्याचं काहीतरी तिकडे झाड ठेवलेलं आहे. इथे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपले आराध्य दैवतच आहेत. आणि इथे सुद्धा ह्या मुली आहेत. मुलींनी आजकाल जगायचं कसं आणि किती धाडशी व्हायचं, ह्या मुलींना जगणं मुश्किल झालेलं आहे आजकालच्या युगामध्ये. तर त्या मुलींनी स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे किंवा आपण किती धाडशी झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पाठीमागे वळून जर पाहिलं तर त्या काळातल्या मुली आणि ह्या काळातल्या मुली ह्यांनीसुद्धा त्यांच्यासारखंच धाडशी झालं पाहिजे. असे ह्या मुलींनी स्वतःचं ध्येय मनात ठेवून बाळगलं पाहिजे. आणि अशा प्रकारे अशा प्रकारे मी हे छोटंसं डेकोरेशन बनवलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला नक्की कळवा. अतिशय घरच्या घरी आणि कमीत कमी खर्चामध्ये हे डेकोरेशन मी बनवलेलं आहे. अगदी कमीत कमी फक्त कागद आणि गम याचाच वापर झालेला आहे. तर हा घरातच पुठ्ठा होता आपल्याकडे, पुठ्ठ्यापासूनच बनवलेला आहे हे सर्व. आणि हे चहाचे कप सुद्धा आपल्या घरातच असतात, त्यामुळे हे जास्तीत जास्त कमी खर्चात हे डेकोरेशन मी सुंदर असं बनवलेलं आहे.